काय माहिती का, अलीकडे एखादा चित्रपट बघितला की लगेच आमच्या वृत्तीत बदल होतो. पुष्पा टू बघितला की लगेच झुकेगा नाही साला, मला साला म्हणते झुके. किती किती फास्ट नेटवर्क आहे बघा तुम्ही. झुकेगा नाही साला, झुकेगा नाही. पुष्पा टू चंदन स्टोरी काय फॉलो करता त्यातली, ती चंदनाची स्टोरी काय फॉलो करता. संभाजी टू स्टोरी फॉलो करा. संभाजी झुकायचं नसेल तर प्राणाचं बलिदान दिलं पण झुकेगा नाही साला. छावा बघा की, बघा छावा बघा, प्रत्येक हिंदूनी बघितला पाहिजे, बघितला पाहिजे छावा बघा. तीव्र अनुभूती त्या चित्रपटातून आम्हाला पाहायला मिळते. अनेक जण त्यात भाष्य करतात, तो विषय सोडून द्या, पण त्यातली कला आणि त्यातली सगळी हिंदू आमची जागृती, तीव्र अनुभूती त्या चित्रपटातून, मूवीजमधून आम्हाला नक्की मिळते. बघा तुम्ही, चित्रपट इतका सुन्न करणारा आहे. आम्ही गेलो होतो चौदा तारखेला, परिवारासह जा, बघा बघा. शूर ओळखावा रणी, साधू ओळखावा मरणी. ज्यावेळेस हजारो साखळ दंडांनी बांधून भर सभेमध्ये बादशाह उभा करतोय, बोल संभा इस्लाम कबूल है, बोल संभा इस्लाम कबूल है, बोल संभा इस्लाम कबूल है. हजारो खऱ्या अर्थाने एक एक पार्ट शरीरा बाजूला केला हो, मस्तक धडा वेगळं केलंय, मस्तक धडा वाट्या काढून ठेवल्या, गुडघ्याच्या वाट्या काढून ठेवल्या, अंगावरती जखम आहे, जखमेला नमक चोळल्या जाते, नमक चोळल्या जाते. त्रास मात्र खऱ्या अर्थाने संभाजी महाराजांना होत नाही, जलन तर यालाच होत होती औरंगजेबाला. किती शांतता, किती तीव्रता, किती शांतता आहे. जलन याला होत होती. एक एक पार्ट शरीरा बाजूला केला आहे, जीभ तोडून काढली हो, डोळे काढून टाकतायत, एक एक पार्ट शरीरा बाजूला केला, मस्तक धडा वेगळं करणार. बादशाह म्हणतोय बोल संभा इस्लाम कबूल है, बोल संभा इस्लाम कबूल है. त्यावेळेस संभाजी महाराजांचं उत्तर घरी घेऊन जा. संभाजी महाराज म्हणतायत, जोपर्यंत रक्ताचा शेवटचा थेंब आहे, जोपर्यंत शेवटचा श्वासातला श्वास आहे, तोपर्यंत जगेल हिंदू म्हणून, मरेल हिंदू म्हणून, मरेल हिंदू म्हणून. प्राणाचं बलिदान दिलं, प्राणाचं बलिदान दिलं, पण धर्म नाही सोडला. भीमा इंद्रायणी तिरी वढू तुळा संगमावरी, मृत्युंजय संभाजी पाहून मृत्यू ही थिजला, बाळ इथे निजला, शिवाचा बाळ इथे निजला, हे बाळ इथे निजला. प्राणाचं बलिदान दिलं पण धर्म नाही सोडलं. धर्माला, देशाविषयी, धर्माविषयी आपलं प्रेम असणं अत्यंत अत्यंत महत्त्वाचं आहे.